हॅलो नमस्कार. आपण पारू मालिका 15 एप्रिल भागामध्ये काय झालं ते पाहणार आहोत. आदित्य पारूला घेऊन घरी येतो आणि घरी आल्यानंतर प्रीतम लगेच पळत येतो आणि पारू पारू जादूगर असं म्हणतो, पण पारू काहीही रिस्पॉन्स न देता तशीच निघून जात असते. मग आदित्य त्याला म्हणतो की पारू शॉकमध्ये आहे आणि तिथला घडलेला प्रकार सांगतो, अजय फ्रॉड आहे असं सांगत असतो. मग प्रीतम खूप जास्त चिडतो, मी कसं काय निग्लेक्ट करू शकतो, आपण का नाही पाहिलं पारूच्या मुलाबद्दल, आम्हाला असं वाटलं असं बोलतो आणि खूपच जास्त चिडलेला असतो, चिडचिड करत असतो. आणि मग आदित्य त्याला म्हणतो की प्रीतम, मी तुला आतापर्यंत एवढं चिडताना कधीच नाही पाहिलेलं. तर मग प्रीतम म्हणतो, माझ्या आयुष्यात एवढ्या मुली आल्या पण मला असं कधी त्यांच्याशी माझ्या भावना व्यक्त करता आला नाही. आताही मी 100 मुलींना फोन केला तर आताही त्या प्रीतम किर्लोस्कर म्हणून माझ्याकडे येतील, पण पारू एकमेव माझी मैत्रीण होती. मग पारू घरी गेलेली असते आणि मारुती तिला पाहून रडायला लागतो आणि म्हणतो, पारू मला माफ कर, मी खूप गडबड केली म्हणून, आणि स्वतःच मारून घेतो, जे नाही होतं ते झालं असं म्हणून मारुती म्हणतो मला माफ कर. मग इकडे प्रीतम म्हणत असतो की ती खूप माझी चांगली मैत्रीण आहे, माझ्या भावना व्यक्त करायचं एकमेव ते ठिकाण आणि दादा तू एक अशा दोन आहेत. तर मग प्रीतम म्हणतो असं नव्हतं व्हायला पाहिजे, आपण कसं काय निग्लेक्ट केलं, आपण का नाही पाहिलं म्हणून. मग आदित्य म्हणतो ठीक आहे, आपण सगळ्यांना पाहून घेऊया असं म्हणून तिथे सीन चेंज झालेला असतो आणि मारुती म्हणजे पारूच्या आईला, सुमन मला माफ कर, मी नाही सांभाळू शकलो तुझ्या मुलीला चांगलं, मला माफ कर, खरंच माफ कर, जे मी तिची खूप गडबड केली आणि मला माहीत नव्हतं की तो मुलगा म्हणजे सैतान आहे, मी त्याच्या हातात नको द्यायला हवं होतं, पण मला नाही कळलं की तो असा असा मुलगा आहे, खरंच चुकलं माझं, माफ कर असं असं मारुती सुमनला म्हणत असतो फोटोला बघून. मग इकडे सीन चेंज झालेला असतो. सगळे घरी बसलेले असतात अहिल्याच्या आणि श्रीकांत मग म्हणतो की तू जर वेळेवर गेला नसता तर आज पारूसोबत जे नव्हतं ते झालं असतं, तू वेळेवर गेला म्हणून आज पारूचा जीव वाचला आहे आणि ते आपल्यामध्ये आहे. प्रीतम म्हणतो कसं काय हे होऊ शकतं आणि ते आईबाबा त्याचे फ्रॉड आहे, आपण ना पोलीस कंप्लेंट देऊया. मग प्रीतम म्हणतो त्या अजयची आई तिची मुलगी ॲडमिट आहे ना, त्यामुळे मी तिला सोडून दिलं, नाही तर मी तिच्यावर कंप्लेनच करणार होतो, पण हे ज्युनियर आर्टिस्ट आणले कुणी आणि हे पारूवर हल्ला कुणी करून घेतला हे आपल्याला शोधलंच पाहिजे. मग दिशा म्हणते आंटी की आपण पोलीस कंप्लेंट करणं चुकीचं आहे, यात मुलीचीच बदनामी होते, त्यामुळे आपण थोडासा वेळ घेऊया आणि मेन म्हणजे मारुती अजून काहीही बोलला नाही आहे, त्यामुळे थोडासा वेळ घेऊन आपण पोलीस कंप्लेंट आणि किंवा काय याच्यावर ॲक्शन घ्यायची ते पाहूया. मग इकडे दिशा म्हणते की मी बाहेर जाऊन प्रोजेक्टच्या 2 फाईल घेऊन येते आणि दामिनीला इशारा करते की तू पण बाहेर ये. मग त्या दोघीजणी बाहेर जातात आणि दिशा दामिनीला म्हणते तोंडावरून तू मूर्ख आहेस, सिद्ध करायलाच हवं का तू मूर्ख आहेस, तू एक काळजी घे आता की ते ज्युनियर आर्टिस्ट कधीही ह्यांच्यासमोर आले नाही पाहिजे आणि मी माझी काळजी घेईल की अजय यांच्यासमोर आला नाही पाहिजे आणि मी जे काही तुला एकेरी बोलते ना तीच लायकी आहे तुझी. तुझ्यासमोर किर्लोस्कर लागलं म्हणजे तू काय खूप फार मोठी झाली नाही. दामिनी दिशाला म्हणते, हा तू खूप मोठी आली ना, अजयला सांभाळता नाही आलं काही, गावाकडची पोरगी लगेच तिथे सोडून आला आणि पळून गेला. मग दिशा दामिनीला खूप जास्त काही बोलत असते. मग दामिनी स्वतःलाच म्हणते की अजूनपर्यंत अहिल्यादेवीने माझा कधी एवढा अपमान केला नाही तेवढा ही काल परवा आलेली पोरगी दिशा माझा अपमान करते ना, या अपमानाचा बदला मी घेणारच. मी दिसतीये तेवढी मूर्ख नाही आहे. हा मी मूर्ख आहे मान्य करते, पण मी एवढीही मूर्ख नाही आहे की तू मला आरतुरं किंवा एकेरी बोलून जाशील असं म्हणते. चेंज झालेला असतो. इकडे अहिल्या आणि श्रीकांत बागेमध्ये फिरत असतात. मग अहिल्या श्रीकांतला म्हणते की जे पारूसोबत झालं ते व्हायला हवं नको होतं आणि तू जी शंका घेतलीस ती बरोबर होती, पण मी दिशा आणि प्रीतमच्या साखरपुड्यामध्ये गुंतले होते, त्यामुळे मी एवढं लक्ष केलं नाही. अहिल्या पारूच्या घरी जात असते आणि तिच्यासोबत दोन सिक्युरिटी असतात, त्यांना म्हणते तुम्ही बाहेरच थांबा आणि मारुतीला आवाज देते मारुती म्हणून. तर मारुती म्हणतो पारू पाहिलं का कोण आलंय म्हणून. पारू मारुती मामाच्या मानेवर असते आणि म्हणते नाही नाही मला नाही जायचं आहे, मी नाही जाणार आहे कुठेच, असं घाबरत घाबरत म्हणत असते. आणि मग मारुती तिला म्हणतो की अगं देवी आली आहे उठ ना. तर मग ती म्हणते नाही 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 असंच बोलत असते, जरा घाबरलेलीच असते ती, शॉकमध्येच असते. आणि मग अहिल्या घरामध्ये जाते. अशाच प्रकारे नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.